नंदुरबार जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात विद्युत वितरण कंपनीच्या वतीने विद्युत वाहक तार काढून त्या जागेवर केबल टाकण्याचं काम सुरू आहे. टाकल्या गेलेल्या केबलमुळे अनेक गावांमधील पथदिवे बंद असल्याने गावामध्ये रात्रीचा अंधार असतो. नवापूर तालुक्यातील भादवड गावामध्ये या प्रकारे नवीन केबल टाकण्यात आली आहे. मात्र थकबाकीदार असलेल्या ग्राहकांना नवीन केबलवरून कनेक्शन देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे गावात जवळपास 200 घरांमध्ये अंधार आहे. विद्युत वितरण कंपनीकडून देण्यात आलेले मीटर सदोष असल्याने चुकीचे बिल येत होते. त्यामुळे थकबाकी वाढल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. विद्युतीकरण कंपनीने गावातील घरांमध्ये विद्युत पुरवठा सुरळीत करावा व सुधारित वीज बिलं द्यावीत, अशीही मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
नमस्कार, मी सोमा वळवी, भादवड गावाचा रहिवासी आहे आणि आमच्या गावात 3-4 दिवसापासून लाईट कट केली आहे आणि केबल कनेक्शनचं काम चालू आहे, पण त्यांनी आम्हाला नोटीस वगैरे काही दिली नाही आणि सगळं मीटर पण आता बंदच आहे आणि ते बिल वाढवून वाढवून द्यायचं म्हणून लोकांनी ते मीटर काढून टाकले आणि लोकांना काही नोटीस वगैरे दिलेले नाही आहे इथे आणि सर्व लोक आता अंधारमध्ये आहे. पूर्ण भादवड गाव अंधारमध्ये आहे. जर इथे जर काय घटना झाली, चोरी झाली, काय कोणाला काय चावलं, आता सध्या इथे मुलांच्या शिक्षणात सुद्धा नुकसान होत आहे आणि माणसे आता आजारी पण आहे, त्यांचं पण नुकसान होतं आहे इथे. तर हे व्हायला नको आहे आणि यांना जर काही झालं तर यांना जबाबदार विद्युतवाले राहतील असं आमचं म्हणणं आहे.
नमस्कार. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि मी भादवड गावामध्ये आलेलो आहे. 3-4 दिवसापासून एक महावितरणवाल्यांचा एक भोंगळा कारभार चालू असल्यामुळे इथल्या ग्रामस्थांना हे सगळं भोगावं लागतं आहे. चुकीचे बिलं देऊन, जास्तीचे बिलं देऊन तिकडं लाईट कट करण्यात आलेली आहे. पोल चेंजिंगचे काम चालू असं त्यांना कारण सांगताय का ते केबल चेंज करायचं आहे. पण आत्ताच्या याच्यात तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून इकडं 100च्या वरती घरं आहेत का तिथं लाईट नाही. हे पावसाळ्याचे दिवस चालू आहे, याच्यामध्ये लहान लहान मुलं घरात आहेत, वडीलधारी मंडळी घरात आहेत, कोणी आजारी असेल, लहान मुलांना काही इथं साप असेल, जंतू असेल, हे काही येऊन त्यांना चावू शकतं. अशा ठिकाणी महिलांची पण आबरू नुकसानी होऊ शकते. इकडं लाईटच नाही, चोरी होऊ शकते. अशा अवस्थेमध्ये जर MSCBने यांना असं वाऱ्यावरती सोडून दिलेलं आहे गावांना, या गावाला डायरेक्ट वाऱ्यावरती सोडण्यावरती आलेलं आहे. याचा मला एक विचारायचं आहे प्रशासनाला का यांचं हे कुठे लक्ष कुठे, गोरगरीब आदिवासी करतील काय? जरी थकबाकी असेल तरी असेल, त्यांना मुदतवाढ दिली पाहिजे, त्यांना वेळोवेळी सांगितलं गेलं पाहिजे, स्ट्रीट लाईट तरी चालू ठेवायला पाहिजे. भले ठीक आहे, तुम्ही घरची लाईट जर कोणी जर बिल थकीत असेल त्याच्यात मी मान्य करतो, पण तुम्ही त्यांना काही सवलत तर द्या, काय स्ट्रीट लाईट तर चालू ठेवा. त्याच्याने आजूबाजूच्या परिसरामध्ये काय न होणारी गोष्ट जर घडून गेली तर त्यांना काय दिसायला तर पाहिजे. अर्ध्या रात्री याच्या अवस्थेत हे लोक काय करतील, कोणाकडे जायचं? आमच्यासारख्या लोकांनी कोणाकडे हे करायचं? आधी गोरगरीब आदिवासींनी कोणाकडे आपले प्रश्न मांडले पाहिजे? कोणीच लक्ष द्यायला तयार नाही आजकाल लोकांकडे.